काँग्रेस व इतर पक्षांच्या घराणेशाहीच्या नावाने खडे फोडणाऱ्या भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुतणीला नगरसेवक पदाचे तिकीट नाकारले आहे. दुसऱ्या पक्षातून आयात झालेल्या पठारे कुटुंबियांनी आपल्या घरात तिघांना उमेदवारी खेचून आणत मोदी यांच्यावर मात केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राजकीय तोडजोड म्हणून त्याचे समर्थन देखील केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुतणी अर्थात त्यांचे बंधू प्रल्हाद मोदी यांची कन्या सोनल मोदी यांनी अहमदाबाद महापालिकेच्या एका प्रभागात उमेदवारी मागितली होती. मात्र घराणेशाहीचा धप्पा बसू नये यासाठी पक्षातील मोठ्या नेत्यांच्या, आमदार, खासदारांच्या नातेवाईकांना उमेदवारी न देण्याचा निर्णय भाजपाने घेतला आहे. या निर्णयाच्या आधारे सोनल मोदी यांची उमेदवारी नाकारण्यात आली की त्यांच्याकडे दोनशे कोटी रुपयाची संपत्ती नव्हती म्हणून ती नाकारण्यात आली, हा प्रश्न निर्माण होत आहे. मात्र बाहेरच्या पक्षात असलेले आमदार बापू पठारे हे पुत्राला भाजपात पाठवून या नियमाला अपवाद ठरून मोदींनाही सरस असल्याचे सिद्ध झाले आहे. पुणे महापालिकेच्या प्रभाग चार मध्ये आमदारांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे आणि भाचीसून तृप्ती भरणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर सून ऐश्वर्या पठारे यांना प्रभाग तीन मधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे प्रभागातील निष्ठावान भाजपा कार्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे सतरंजा गुंडाळण्यास सुरुवात केली आहे.